श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ज्या घरात देवपूजा करताना लक्ष्मीच्या मातेच्या चरणी एक लवंग रोज ठेवा, यामुळे घरात भरभराट होईल, पैशाने घर भरेल. तर चला व्हिडिओला सुरुवातच करूया. देवी माता लक्ष्मी ही धनाची देवता मानली जाते. ज्या घरावर देवी लक्ष्मीची सदैव कृपा असते तिथे पैशाची कधीही कमतरता नसते. देवी माता तिथे नेहमी वास करत असते. आपल्या सर्वांनाच वाटत असते की आपलं आयुष्य छान असावं, सुखी असावं, घरात सोयी सुविधा, समाजात मान प्रतिष्ठा, तसेच आपल्या प्रयत्नांना भरपूर यश मिळावं. यासाठी प्रत्येक व्यक्ती प्रयत्न करत असतो. तसेच एखाद्या सभेत गेल्यानंतर उठून दिसण्यासाठी हा उपाय आपण करू शकता. सनातन धर्मात लवंग अत्यंत पवित्र मानली जाते. पूजेत इत्यादी गोष्टीमध्ये लवंगीचे विशेष महत्त्व आहे. लवंग हे आरोग्यासाठी आणि चवीसाठी खूप फायदेशीर असण्यासोबतच ज्योतिषीय उपायामध्येही लवंगाचा वापर प्रभावी मानला जातो. पूजेव्यतिरिक्त लवंगाचा उपयोग तंत्रमंत्रामध्येही केला जातो, कारण ती ऊर्जावाहक मानली जाते. तुमचे नशीब बदलण्यासाठी आणि तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही लवंगाच्या लोकप्रिय युक्त्या आणि उपाय देखील वापरून पाहू शकता. हा उपाय केल्याने तुम्हाला फरक पडेल. तुम्ही जिथे कुठं असाल लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. तुमचे व्यक्तिमत्व एक अनन्यसाधारण बनेल. यासाठी फक्त 2 लवंगाचा वापर आपण करणार आहोत. लवंग हा एक मसाल्याचा पदार्थ आहे. प्रत्येक किचनमध्ये, स्वयंपाकघरात हा उपलब्ध असतो. घर नेहमी स्वच्छ ठेवावं. घरातील नको असणाऱ्या तुटक्या फुटक्या वस्तू बाहेर काढावं. यामुळे घरात माता लक्ष्मीचा वास कायम राहतो. तसेच घरातील अशा काही वस्तू आहेत जे नेहमी घरात ठेवल्याने माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील. आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक ठिकाणी अनेक उपाय सांगण्यात येतात. घरी पैशाची चणचण असते, आर्थिक ओढाताण असतो. अशा वेळी सुचत नाही काय करायचं. तुमच्या डोक्यावर जर कर्जाचं डोंगर असेल आणि ते फेडण्यासाठी तुम्हाला अडचणी खूप येत असतील तर तुम्ही भगवान विष्णूंच्या नरसिंह अवताराची पूजा मनोभावे करायची आहे.
विष्णूच्या स्तोत्राचा जप करा, त्यामुळे तुम्हाला लवकरच मार्ग सापडतील. त्यामुळे तुम्ही आर्थिक अडचणीतून, संकटातून लगेच बाहेर पडाल. नोकरीमध्ये समस्या येत असतील, अडचणी येत असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करावा. काही कामे पूर्णत्वास येता येता थांबतात, खूप साऱ्या अडचणी उभ्या राहतात. अशा वेळी माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी हा उपाय अगदी सहज व सोपा आहे. हा उपाय करण्यासाठी रोज सकाळी पूजा करताना हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच घरातील या अडचणी दूर करण्यासाठी रोज श्रीयुक्त महालक्ष्मी स्तोत्र जप करावा. तसेच तुम्ही एक वस्तू माता लक्ष्मीच्या चरणी वाहून प्रार्थना करा. रोज सकाळी एक साबूत लवंग म्हणजे न फुटलेली न तुटलेली लवंग घ्यायला पाहिजे व ती देवपूजा झाल्यावर माता लक्ष्मीची प्रतिमा असेल, फोटो असेल तिथे अर्पण करावे. तुमच्या प्रगतीसाठी प्रार्थना करावी. तसेच मग दुसऱ्या दिवशी सकाळी निर्माल्य काढताना ही लवंग त्यात न मिसळता एका डबीत ठेवावे. असं सलग 21 दिवस करावे. या लवंग साठवा. जेव्हा 21 दिवस होतील त्यानंतर कधीही आपल्या परिवारासोबत आपण कोल्हापूरच्या महालक्ष्मीला दर्शनासाठी जातो तिथे या लवंगा अर्पण करा. असे केल्याने माता लक्ष्मी आशीर्वाद देईल आणि घरात पैसा येईल. त्यामुळे तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होतील. लक्ष्मीची पावले घरात आणल्याने साक्षात लक्ष्मी घरात वास करते. चांदीची पावले असलेली प्रतिमा घरी असावी. तसेच शक्य नसल्यास बाजारात इतर धातूची पावले सुद्धा मिळतात. ही पावले शुभ चिन्हासोबतही असतात, जसे की मंगल कलश, स्वास्तिक, ओम चिन्ह व काही ठिकाणी लक्ष्मी यंत्र देखील असते. आवळ्याचे झाड शक्य असल्यास आपल्या अंगणात कुंडीत लावा, कारण आवळ्याच्या झाडावर भगवान विष्णूचा वास असतो. जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी असते. त्यामुळे या झाडाचे पूजन रोज करावे. तसेच चांदीत माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे घरी एखादे तर लक्ष्मीचे चांदीचे नाणे असावे. तसेच घरात लक्ष्मी कुबेर यंत्र किंवा लक्ष्मी यंत्र स्थापन करून त्याची पूजा केल्यास माता लक्ष्मी सदैव प्रसन्न राहते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.